नमस्कार. तर संध्याकाळ झाली होती आणि संध्याकाळची मुलांना आणि आपल्याला पण छोटीशी भूक लागते. मग त्या छोट्याशा भुकेसाठी काहीतरी खमंग खुसखुशीत चहासोबत मिळालं तर संध्याकाळ कशी छान जाते. तर म्हटलं काय बनवूया, तर घरात मेथी होती. सध्या बाजारात मेथी भरपूर प्रमाणात मिळते आणि स्वस्त पण आहे. तर मेथी आणली होती, ती बारीक स्वच्छ धुवून चिरून घेतली आणि आता त्यात आपल्याला जे आपल्या घरात पिठं उपलब्ध असतील, मसाले असतील ते घालायचे त्यात. तर मी काय असं ठरवून केलं नव्हतं बेत, जे काही माझ्या घरात मसाले होते ते मी वापरले. तर मेथी घेतली, त्यात घातलं मी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, दोन तीन चमचे बेसन पीठ आणि आलं लसूण मिरची त्याचा ठेचा केला तो घातला त्यात, थोडीशी काळी मिरी पावडर घातली, थोडंसं जिरं टाकलं, घरगुती मसाला होता तो घातला आणि चाट मसाला घातला, जरा चव छान लागते. आणि चवीप्रमाणे मीठ घालून ते पीठ पाण्याने मळून घेतलं. खूप सैलसर मळू नये, जसं आपण चपातीचा गोळा तयार करतो त्याप्रमाणे त्याचा गोळा तयार करून घेऊया. ज्यांना कोणाला मेथी आवडत नसेल तर हे असं काहीतरी बनवून दिलं तर ती खातात, मुलं पण खातात. माझ्या मुलांना नाही आवडत, मग ह्या पुऱ्या दिल्या तर तो खाईल. मागे पराठे केले, थालीपीठ केले, त्याला आवडले. तर तीळ घातले त्यामध्ये पांढरे आणि पीठ मळून घेतलं. वरून थोडंसं तेल घातलं आणि मुरण्यासाठी त्याच्यावर भांडं ठेवलं झाकून. एक दहा मिनटंच ठेवायचं मुरण्यासाठी, नाहीतर परत ते पातळ होईल. दहा मिनटानंतर इथे कढई गरम करत ठेवली होती, तेल तापत ठेवलेलं होतं. तर त्याचा एक गोळा तयार केला. आधी म्हटलं मोठा गोळा करून त्याची चपाती करून मग छोटे छोटे त्याच्या पुऱ्या करूया, असं करण्यासाठी मी तो गोळा मोठा घेतलेला, पण ते काही झालं नाही शक्य. मग छोटे छोटे गोळे घेतले आणि त्याचीच पुरी लाटून ती मी त्याच्यावर तीळ लावले परत आणि तळायला घेतले. थंड तेलात टाकले तर पुऱ्या भाजत पण नाहीत, पांढऱ्याच राहतात जर तुम्ही किती भाजल्या तरी. तेल चांगलं कडकडीत झालं पाहिजे, त्यानंतरच आपण जे काही तळणीचं आपले पदार्थ असतील ते त्यात टाकायचे. मी एक पुरी टाकली त्याच्यामध्ये, छान ती भाजून घेतली खरपूस. पुऱ्या ह्या फुगत नाहीत, माझी एक पण पुरी फुगली नाही, पण त्या एवढ्या खुसखुशीत आणि नरम झालेल्या की दुसऱ्या दिवशी पण त्या छान होत्या पुऱ्या.
थोड्या पुऱ्या मी खूप पातळ लाटून त्याला असे थोडेसे म्हणजे पातळ लाटल्या आणि त्या तळल्या, मग त्या अशा कुरकुरीत झाल्या. म्हणजे बाजारात आपल्याला ते मेथीचे खाकरे मिळतात ना, त्याप्रमाणे ते कुरकुरीत झाल्या. ह्या एक तुम्हाला दोन तीन दिवस, आठ दिवस पण राहू शकतात पुऱ्या, पण आपल्याकडे काय आठ दिवस कोण ठेवत नाही, आपण खा तयार करतो आणि लगेचच खातो. मग अशा मी सगळ्या पुऱ्या तयार करून घेतल्या, छान लाटून त्याच्यावर तीळ लावून. तर नक्की करून बघा तुम्ही, या आवडतील तुम्हाला मेथीच्या पुऱ्या. कुरकुरीत हव्या असतील तर पातळ लाटायच्या आणि कुरकुरीत भाजून घ्यायच्या त्या जरा तांबूस होईपर्यंत. म्हटलं आमच्या आदिशला देऊया खायला. मुलांना ते मोबाईलशिवाय काय त्यांच्या घशाखाली घास उतरत नाही. किती प्रयत्न करा पण काही उपयोग नाही होत त्याचा. त्यांना खाण्यापुरता तरी मोबाईल द्यावाच लागतो. मग त्याला दिली खायला, आवडली, खात होता. नंतर तेवढ्या श्रुती आली होती, तिला म्हटलं घे गं मेथीची पुरी कशी झाली आहे सांग मला. तिने खाल्ली, तिला पण आवडली. तर तुम्ही नक्की करून बघा आणि पुऱ्या कशा लागल्या ते नक्की सांगा मला. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.